आंबेडकरांचा
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष मा.ना.खा.
अरे माझा हात घातले नाही ना.
खासदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्य मंत्री सामाजिक न्याय व सक्षमीकरण यांच्या मार्गदर्शनाखाली भास्कर ईश्वर वाघमारे,
शिवाजी महाराज उतरे मैदान में, हम उतरे मैदान में,
संविधान के सन्मान में
अध्यक्ष ठाणे शहर, जिल्हा कार्याध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश पर्यावरण विभाग यांच्या
हमसे जो टकराएगा
इकडे
नेतृत्वाखाली आज रास्ता रोको आंदोलन संपन्न.
जाएगा,
माननीय सर्वोच्च न्यायालयाने SC/ST आरक्षणामधील वर्गीकरणाच्या विरोधात भारत बंद करण्याचे घोषित केले.
आम्ही आमच्या हक्काचे, आम्ही आमच्या हक्काचे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
त्यानुसार ठाण्यामध्ये दि.
विजय असो,
21 ऑगस्ट 2024 रोजी
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
विजय असो,
ओ प्रमोद,
SC/ST आरक्षण वर्गीकरणाच्या विरोधात जाहीर
रामदासजी आठवल्यांचा,
विजय असो,
समर्थन कोर्ट नाका येथे भव्य धरणाचे आयोजन विरोध करण्याकरिता
बोलून आणा त्याला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
करण्यात आले होते. हा निर्णय तात्काळ
विजय असो.
इकडे आओ, इकडे
मागे घेण्यात यावा. बदलापूर येथे अल्पवयीन
कोणाच्या
विशाल
विद्यार्थ्यांचे शोषण करणाऱ्या
बापाचं
कोण म्हणतात देणार नाही,
नराधमास फाशी देण्यात यावी.
घेतल्याशिवाय राहणार नाही,
देशातील सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना यांनी संपूर्ण भारत
कोण म्हणतात देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
बंदची हाक दिली होती.
SC/ST चा विजय असो,
पण ठाण्यामध्ये अल्पवयीन मुलींवर झालेल्या शोषणामुळे वातावरण
विजय असो, विजय असो,
SC/ST चा विजय असो.
तंग असून समाज घटकातील झालेल्या अन्यायाविरोधात
विजय असो, विजय असो.
संविधान आमच्या हक्काचं,
सर्व आंबेडकरी जनता नेहमीच रस्त्यावर उतरत असते.
नाही कोणाच्या बापाचं,
संविधान आमच्या हक्काचं,
पोलीस यंत्रणेवर होणाऱ्या अन्यायामुळे आम्ही सर्व
नाही कोणाच्या बापाचं,
कोण म्हणतात देणार नाही.
आंबेडकरवादी ठाण्याच्या पक्ष संघटनांनी भव्य धरणे
घेतल्याशिवाय राहणार नाही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
आंदोलन करण्याचे ठरवले.
विजय असो,
तरी या धरणे आंदोलनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाच्या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
विजय असो,
SC/ST आरक्षणमधील वर्गीकरण केलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. बदलापूर येथे अल्पवयीन विद्यार्थ्यांचे शोषण करणाऱ्या नराधमास फाशी देण्यात यावी. या मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय मागे झालाच पाहिजे.
या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय रस्त्यावर उतरणार नाही.
या ते प्रमोद इकडे तात्याराव झेंडे कुठे गेले? प्रमोद इकडे लावून दे, इकडे प्रमोद इकडे लावून दे.
तसेच प्रकाश यांच्या नेतृत्वाखाली आज बदलापूर येथे ठाण्यामध्ये अल्पवयीन विद्यार्थ्यांचे शोषण करणाऱ्या काही काळ रस्ता रोको आंदोलन
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
विजय असो, विजय असो,
ओ प्रमोद,
खासदार रामदासजी आठवल्यांचा,
विजय असो,
ओ प्रमोद, त्याला काय नाही
विषयः विकायदेश बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो,
बोलून आणा त्याला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
तिकडे तिकडे
संविधान आमच्या हक्काचं,
सचिव.
त्या प्रमोद इकडे हाताला धरा लवकर आणा इकडं.
नाही कोणाच्या बापाचं,
तिकडे नंतर नंतर
संविधान आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
विशाल.
कोण म्हणतात देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार.
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 जजच्या खंडपीठाने जो SC/STच्या संदर्भात वर्गीकरणाचा जो विषय दिलेला आहे, वर्गीकरणाप्रमाणे करा आणि नॉन क्रिमिनल मध्ये त्यांना समाविष्ट करण्याबद्दल जे निर्णय दिले त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी राज्य शासनाने केंद्र सरकारवर टाकलेली आहे. आमची मागणी ती आहे की कुठल्याही प्रकारचे सुप्रीम कोर्टाने दिलेला जो आदेश आहे तो इम्प्लिमेंट करू नये, ना केंद्र सरकारने ना राज्य सरकारने हा इम्प्लिमेंट करू नये. हा SC/ST मधल्या अंतर्गत वाद निर्माण करून किंवा अंतर्गत झगडे निर्माण करून जे त्यांना जे अभिप्रेत आहे RSSला की सरकार SC/STचं जे संविधानाने दिलेला अधिकार आहे, ते आरक्षण आहे, ते रद्द करण्यासाठी त्यांचा जो कुटील डाव आहे त्या अनुषंगाने तिने दिलेला हा आदेश आहे. म्हणून त्या आदेशाची अंमलबजावणी करू नये, तो आदेश फिरवावा अशी आमची मागणी आहे.
तुमचं काय, कोणाचं नुकसान होणार आहे यामुळे?
सर्वसामान्य दलित समाजाचं आणि आदिवासी समाजाचं नुकसान होणार आहे. नुकसानाचा असा विषय आहे की आजही समाजा हे काम कर तर त्या संदर्भात निर्णय घेऊ नये, असं अंमलबजावणी करू नये, ही आमची मागणी आहे. मुख्य मागणी ती आहे. त्याचबरोबर काल बदलापूरमध्ये ज्या एका चिमुरडी होती, दोन चिमुरडी, जो काय बलात्कार करून त्यांना जो प्रयत्न केलाय, जो कोणी त्याच्यात आरोपी आहे, जो प्रत्यक्ष आरोपी, जो अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी असणारे लोक आहेत की ज्यांनी केस दाबण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल होऊन लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे 20 ते महिन्याभरात 30 दिवसात त्याचं चार्जशीट आणि निकाल लागला पाहिजे आणि त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे. काय होतंय, फाशी देत नसल्यामुळं गुन्हेगारी वाढलेली आहे, गुन्हेगारांची गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. तर हा कुठं कायद्यामध्ये जशी तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे ताबडतोब निर्णय झाले पाहिजे आणि त्यांनी भर चौकातच फाशी दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे.